ठाण्यातील कळवा येथील शांताबाई चव्हाण या नाका कामगार महिलेच्या हत्येप्रकरणी विश्वजित राजेंद्र प्रसाद सिंग आणि देवराज मदन कुमार या दोघांना अटक केल्याची माहिती कळवा पोलिसांनी दिली. यामध्ये तिसऱ्या अल्पवयीन मुलालाही ताब्यात घेतलं असून त्याची भिवंडीतील बालनिरीक्षण गृहामध्ये रवानगी केली आहे. या महिलेच्या अंगावरील काही दागिने आणि 5,000 रुपये चोरल्याची कबुली या आरोपींनी दिल्याची माहिती पोलीस निरीक्षक अनिल गायकवाड यांनी दिली आहे. कळव्यातील कावेरी सेतू रस्त्यालगत बांधकाम चालू असलेल्या एका नवीन इमारतीमध्ये 14 जून 2025 रोजी शांताबाई या महिलेची हत्या झाली होती. शस्त्राने वार करून तसेच गळा आवळून तिचा खून झाला होता. या प्रकरणी कळवा पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांची 3 पथके आरोपींचा शोध घेत होती. कळवा रेल्वे स्थानकापासून कुर्ला रेल्वे स्थानकापर्यंत एकूण 100च्या आसपास CCTV कॅमेऱ्यामध्ये चित्रीकरणाची पोलिसांनी पडताळणी केली. स्थानिक रिक्षाचालक, हॉटेल व्यावसायिकांकडे चौकशी करण्यात आल्यानंतर 3 आरोपी असल्याची बाब यामध्ये आढळली होती. आरोपी परराज्यात पळून गेल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी पथके बिहार राज्यातील खगडिया जिल्ह्यात गेली. त्यानंतर विश्वजीत सिंग आणि देवराज कुमार तसेच 17 वर्षाच्या एका अल्पवयीन मुलाला सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष पिंपळे यांच्या पथकाने ताब्यात घेतलंय.
14 जून 2025ला दुपारी 3:45 वाजण्याच्या सुमाराला कळवा पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की सीमा हाईट्स बिल्डिंग कावेरी सेतूजवळ, आपलं कळवा स्टेशनजवळ, त्या ठिकाणी एका बांधकाम चालू असलेल्या इमारतीमध्ये पहिल्या माळ्यावर एक महिला जखमी अवस्थेत बेशुद्ध पडलेली आहे. त्यावरून आमची टीम त्या ठिकाणी रवाना झाली. मी त्यानंतर त्याचप्रमाणे Kalwa police station senior PI Ashok Uttekar, PI Gaikwad, Navade, त्यानंतर त्यांचे तपासणी पथकाचे इतर अधिकारी, अंमलदार आणि त्यानंतर पाहिलं तर जखमी अवस्थेत ती महिला त्या ठिकाणी मिळून आली. तिला तात्काळ तिथून हलवलं आणि शिवाजी हॉस्पिटल कळवा या ठिकाणी तिला दाखल केलं असता त्या ठिकाणी त्याला मयत घोषित केलं. घटनास्थळाचं ज्यावेळी आम्ही तपासणी केली तर त्या ठिकाणी आम्हाला 2 चाकू त्या ठिकाणी मिळून आले आणि त्यावरून ह्या महिलेचा खून झाला आहे हे आम्हाला त्या ठिकाणी निष्पन्न झालं. त्यानंतर तपासामध्ये त्यामुळे हॉस्पिटलमध्ये तिचं ज्यावेळी पोस्टमॉर्टम करण्यात आलं त्यावेळी तिच्या मानेवर, पोटावर तीक्ष्ण हत्याराच्या जखमा आढळून आल्या आणि त्या जखमामध्ये तिचा मृत्यू झाल्याचं कळालं. तपासामध्ये त्या बाईचं नाव शांताबाई सुरेश चव्हाण, वय 40 वर्ष असं आढळून आलं आणि ती त्याच परिसरात राहायला होती आणि मजुरीचं काम करत असे. तर ती मजुरी काम करायला कळवा नाक्यावर वगैरे थांबायची आणि तिथून त्यांना पुढं ह्या 14 तारखेला त्या ठिकाणी गेले आणि पुढे त्यांचा हा प्रकार झाला होता. अशा प्रकारे तर मयत महिलेचा कोणी खून केला आहे याबद्दल कोणताही क्लू नसताना, कोणताही सुगावा नसताना कळवा पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार, त्याचप्रमाणे गुन्हे शाखा घटक 1 आणि मध्यवर्ती शाखा गुन्हे शाखा यांची असे 3 पथकं आपापल्या परीने कामाला लागली. त्यावेळी तांत्रिक विश्लेषण, त्यानंतर त्या परिसरातील CCTV, गोपनीय माहिती ह्या आधारे कळवा पोलीस स्टेशनचे API Santosh Pimple यांनी एक साधारणतः आरोपितांचा माग काढला आणि आरोपितांची ओळख पटवली. नंतर कळालं की हे आरोपी एक 15 दिवसापूर्वी जी महिला ज्या ठिकाणी होती त्याच्या बाजूला पुढं झोपडपट्टी, त्या झोपडपट्टीमध्ये राहायला आले होते आणि त्यांनी हे बिहारचे रहिवासी असून त्यांनी इथं गुन्हा करण्याच्या उद्देशानेच आले होते आणि त्यामुळं त्यांनी तिथं कुठलाही आपला पुरावा, आधार कार्ड किंवा रेशन कार्ड असं कुठलाही मागमूस न ठेवता त्या ठिकाणी राहिले आणि हा खून करून निघून गेले होते. तात्काळ ही जी 3 पथकं होती आमची, गुन्हे शाखेचे पथक, गुन्हे शाखा घटक 1चे PSI Suryavanshi, PSI Ghuge, त्यानंतर मध्यवर्ती युनिटचे PSI Deepak Patil असे हे 3 पथकं त्या ठिकाणी रवाना झाली होती. 3 ठिकाणी खगडिया, बिहार राज्य या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी सापळे लावले आणि त्या ठिकाणावरून 2 आरोपी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणलं. या ठिकाणी चौकशी केली असता त्यांनी गुन्हा कबूल केला आणि त्यांच्या तपासामध्ये त्यांनी गुन्हा करण्याच्या उद्देशाने घरामध्ये ठेवलेला एक देशी बनावटीचा कट्टा मिळून आला आणि 3 काडतुसे मिळून आलेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी हा गुन्हा केला त्यावेळी त्या महिलेच्या अंगावरील कानातले आणि गळ्यातले दागिने घेऊन ते विकले होते आणि त्याचे ते 22,000 रुपये त्यांच्या अकाउंटला जमा झाले होते. ते पोलिसांनी आम्ही ते अकाउंट फ्रीज केलेलं आहे. हे आरोपी यांची पार्श्वभूमी गुन्हेगारी अजून काही मिळालेली नाही. त्याचप्रमाणे यांना पोलीस कस्टडी यांची 1 जुलैपर्यंत पोलीस कस्टडीमध्ये आरोपी आहेत. पुढील तपास चालू आहे.